नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा बघा दिवस सहावा. दिवस सहाव्यामध्ये तुम्हाला काय अभ्यास करायचा किंवा अभ्यास कसा करावा पोलीस भरतीचा खूप महत्वाचं आहे. सर्व शेड्यूल सांगतो तुम्हाला, त्यानुसार अभ्यास करा. दिवाळी आहे, जर ह्या दिवाळीमध्ये अभ्यास केला तर पुढची दिवाळी तुमची वर्धीत असेल, तुम्ही पीटीसीला असणार आहे आणि तुमच्या आईवडिलांसाठी तुम्ही कपडे घेणार आहे, त्यांच्यासाठी काहीतरी तुम्ही चांगलं काम करणार आहे, त्यासाठी सांगतोय. बघा, चला लेक्चरला सुरुवात करूया. बघा, सगळ्यात पहिले मराठी व्याकरण करा. जरी तुमचा गॅप पडत असेल, जेव्हा तुम्ही लॅबमध्ये जाणार आहे त्या दिवसापासून हा तुम्हाला शेड्यूल फॉलो करायचा आहे. सगळ्यात पहिले मराठी व्याकरण करतो आपण अभ्यासाला. मराठी व्याकरणमध्ये मागील लेक्चरला आपण केली होती स्वरसंधी. स्वरसंधीमध्ये महत्वाचे पहिले जे दोन प्रकार असणार आहे ते दोन प्रकार परत एकदा उदाहरण करा, उदाहरण जास्त करा. हा, संधीमध्ये तुम्ही काय करता की ना अवघड करून घेता, काही अवघड नाही, उदाहरण लक्षात ठेवा, तेवढंच येतं आपल्याला. शब्दाची फोड किंवा कोणत्या संधीचं एवढंच येणार, याच्यापेक्षा काही नाही. डेली वाचन करा, म्हणजे जेणेकरून तुमचं काय राहील, लक्षात राहणार आहे, बरोबर. स्वर संधी झाली. आता तुम्हाला आज करायची व्यंजन संधी. आज काय करायची, व्यंजन संधी करायची. व्यंजन संधीचे जे तीन प्रकार आहे ते करायचे तुम्हाला, प्रथम व्यंजन, तृतीय व्यंजन आणि अनुनासिक. बघा, प्रथम प्रथम व्यंजन संधी, त्याच्यानंतर तृतीय व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी आणि अनुनासिक संधी. काय तर अनुनासिक संधी, हे तुम्हाला करायचे एवढे प्रकार. ओके, अशा पद्धतीने करा, म्हणजे हे झालं तुमचं मराठीचं टार्गेट. आणि स्वर संधीवरील काय करा, जे प्रश्न विचारले गेलेले आहे पेपरला ते तुम्हाला पेपरचे प्रश्न करायचे. राहिला प्रश्न समानार्थीचा, ते मी करून देणार आहे आजच्या लेक्चरला. शेवटपर्यंत लेक्चर बघावं लागेल. लास्टमध्ये मी तुम्हाला समानार्थी शब्द आहे ते दहा समानार्थी शब्द काय करायचे, पाठ करायचे आजचे, पुढचे नवीन आहे. ऐकत राहा, कंटिन्यू ऐकत राहा, लक्षात राहील तुमच्या. ओके, गणितामध्ये काय करायचं, स्थानिक किंमत करायची. गणितामधली स्थानिक किंमत करायची, पूर्ण करायची स्थानिक किंमत, जे त्याच्यामधले महत्वाचे जेवढे प्रकार आहे तेवढे संपूर्ण तुम्हाला करायचे, पूर्णच्या पूर्ण झालेच पाहिजे. बुद्धिमत्तामध्ये काय करणार तुम्ही मध्ये, तर घड्याळ हा टॉपिक करायचा तुम्हाला. बुद्धिमत्तेमध्ये काय करायचं तर घड्याळ हा टॉपिक आहे. आता नवीन आहे बघा, आता नवीन टॉपिक चालू झाला ना घड्याळ. पहिले आपण आता थोडं एबीसीडी त्या पण करत राहा आणि हे पण करायचे. तसंच गणितामध्ये तुम्हाला दररोजच्या क्रिया ह्या करायच्या, कोणत्या, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, या सगळ्या क्रिया तुम्हाला करायच्या आहे. गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी सगळं. आणि एक ते वीस पर्यंत, एक ते वीस पर्यंत पाडे, आणि एक ते तीस पर्यंत घन. आता हा वर्ग पाठ करा, एक ते तीस पर्यंत वर्ग करा, घन नका करू. आता अजून पाढेच करा आणि एक ते तीस, वीस होता ना अगोदर, आता दहा वाढवले. हा रोज वाचायचे, रोज डेली करायचं. हे बघा, जोपर्यंत आपण ना करणार नाही ना तोपर्यंत शिकणार नाही. किती दिवस गणितापासून लांब लांब पळणार आहे, मला येतच नाही असं रडत न करावं. अभ्यास करा, अभ्यास प्रॉपर करा, वेळ द्या त्या गोष्टीला, बरोबर शिकणार आहे तुम्ही. एक दिवस परिपूर्ण होशाल. एक दिवस असा येईल ना का तुम्ही गणितातले सगळ्यात श्रेष्ठ असणार आहे. कशाने? तर तुम्ही सरावाने होणार आहे. मग त्यासाठी पाडेपाठ पाहिजे की नाही, बरोबर ना? मग पाडेपाठ करा, वर्ग करा. आता इथं घड्याळ टॉपिक आहे, आता घड्याळ टॉपिक एकदम प्रॉपर करा, महत्वाचा आहे, पेपरला एक मार्क आहे याच्यावर. ओके, बुद्धिमत्तेचा. चलो पुढे बघा, आता जी के मध्ये मागच्या लेक्चरला आपण तुम्हाला शिखर सांगितले होते, आता ह्या लेक्चरला तुम्हाला घाट करायचे आणि नदी प्रणाली करायची. घाट ट्रिकनुसार दिले बॅचमध्ये, नदी प्रणालीमध्ये कोणती करायची, आज तुम्हाला गोदावरी करायची. बघा कोणती, तर गोदावरी ही नदी करायची तुम्हाला सगळ्यात पहिले. गोदावरी नदी मोठी आहे, जरा वेळ लागेल, दोन दिवस तरी लागणार आहे, पण करा, हार मानू नका. फिक्स प्रश्न आहे, सगळ्यात मोठी नदी आपल्या महाराष्ट्रातली. वन लाईनर दोनशे पन्नास ते तीनशे पर्यंत पाठ करा जे आपण दिलेले तुम्हाला. आणि एक सराव प्रश्नपत्रिका करायची, सराव प्रश्नपत्रिका करा किंवा एखादी एस आर पी एफ ची करा, जी तुम्हाला वाटते ती. पुस्तकातून केलं तरी चालेल, मग नंतर तुम्हाला आपल्या बॅचमध्ये तर भेटूनच जाईल. हा सराव प्रश्नपत्रिका ही एक करायची. चलो त्यानंतर बघा पुढे, आता समानार्थी शब्द आहे तुम्हाला आजचे. अभियानचा समानार्थी काय तर मोहीम आहे. अभियान म्हणजे काय? मोहीम. आनंद म्हणजे संतोष, हर्ष, प्रमोद, तोष, मोद. बघा आनंद म्हणजे काय तर संतोष, हर्ष, प्रमोद, तोष आणि मोद. इंदू म्हणजे चंद्र, शशी, रजनीनाथ, सुधाकर आणि सोमे. इंदू म्हणजे काय तर चंद्र, शशी, रजनीनाथ, सुधाकर आणि सोम. कपाळ म्हणजे बघा, कपाळ म्हणजे ललाट, कपोल, निडळ, अलिक, भाले. कपाळ म्हणजे काय तर ललाट, कपोल, निडळ, अलिक, भाले. इच्छा म्हणजे आशा, मनीषा, अपेक्षा, वासना, आकांक्षा, आरजू. इच्छाचे समानार्थी काय बघा बाळांनो, आशा, मनीषा, अपेक्षा, वासना, आकांक्षा आणि आरजू. उतारू म्हणजे प्रवासी, यात्रिक, यात्रेकरू. उतारू म्हणजे काय तर प्रवासी, यात्रिक, यात्रेकरू. किरण म्हणजे कर, रश्मी, अंशु, मयूख. किरण म्हणजे काय तर कर, रश्मी, अंशु, मयूख. उदरनिर्वाह समानार्थी बघा, उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. उदरनिर्वाह म्हणजे काय तर चरितार्थ. आणि कावळा शब्दाचे समानार्थी काय? काक, वायस, एकाक्ष, काऊ. काक, वायस, एकाक्ष, काऊ. आणि उंट म्हणजे काय रे उंट? तर उंट म्हणजे उष्टर आणि उष्ट्र. उंटर म्हणजे काय तर उष्टर आणि उष्ट्र. एकदा रिव्हिजन बघा म्हणजे तुमच्या लक्षात राहील. हा असेच आपण पाठ करून घेतलेले सर्व.
अभियान म्हणजे मोहीम. आनंद म्हणजे बघा संतोष, हर्ष, प्रमोद, तोष, मोद. इंदू म्हणजे चंद्र, शशी, रजनीनाथ, सुधाकर, सोम. कपाळ म्हणजे बघा लल्लाट, कपोल, निढळ, अलिक, भाल. इच्छा म्हणजे आशा, मनीषा, अपेक्षा, वासना, आकांक्षा, आरजू. उतारू म्हणजे प्रवासी, यात्रिक, यात्रेकरू. किरण म्हणजे कर, रश्मी, अंशुमयूख. उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. कावळा म्हणजे काक, वायस, एकाक्षकाऊ. आणि उंट म्हणजे काय तर उष्टर, उष्टर आणि उष्ट्र. उंट तर काय आहे समानार्थी. ओके, अशा प्रकारे आजचं तुमचं टार्गेट दिलेलं आहे, सगळ्यांनी फॉलो करा. नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला, आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय. लवकरच पुढील लेक्चरला आपण भेटूया. धन्यवाद.